धुळ्यात दहशतीचे थैमान, कानोसा हायस्कूलजवळ नशेत धुंद न्याज नावाचा व्यक्तीचा चाकू घेऊन धिंगाणा, मोबाईल दुकानात घुसून धमकावले. Dhule शहराच्या चाळीसगाव रोड परिसरामध्ये, विशेषतः कानोसा हायस्कूलजवळ आज दुपारी एक अत्यंत गंभीर आणि थरारक घटना घडली. नशेच्या धुंदीत असलेल्या न्याज नावाच्या एका व्यक्तीने संपूर्ण परिसरामध्ये अक्षरशः दहशत माजवली. हा व्यक्ती नेहमीच येथील नागरिक आणि दुकानदारांना धमकावून पैशांची मागणी करत असतो. मात्र आज त्याने सर्व मर्यादा ओलांडल्या. हातात मोठा धारदार चाकू घेऊन त्याने परिसरात गोंधळ घालायला सुरुवात केली. त्याने सरळ एका मोबाईल दुकानात जबरदस्तीने घुसून मोबाईल आणि पैशांसाठी प्रचंड धिंगाणा केला, ज्यामुळे दुकानातील आणि परिसरातील लोकांमध्ये एकच घबराट उडाली. हातात चाकू असल्यामुळे लोकमान्य हॉस्पिटल चौकापासून कानोसा हायस्कूलपर्यंत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेची माहिती आझादनगर पोलिसांना मिळताच त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता या माथेफिरूने अतिशय धोकादायक पाऊल उचलले. त्याने तो चाकू स्वतःच्या गळ्यावर ठेवून पोलिसांनाच हात लावाल तर स्वतःला संपवून टाकेन अशी धमकी देण्यास सुरुवात केली. बराच वेळ हा गोंधळ आणि हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता. शेवटी आझादनगर पोलीस डीपी पथकाचे कर्मचारी योगेश शिरसाठ आणि योगेश शिंदे यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता अत्यंत शिताफीने आणि समजूत घालून या माथेफिरू न्याजला मोठ्या प्रयत्नानंतर ताब्यात घेतले. या परिसरात शाळा, हॉस्पिटल आणि नामांकित दुकाने असतानाही अशा प्रकारची घटना घडल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांनी वाढत्या नशेखोरांच्या दादागिरीवर आणि गुंडागिरीवर पोलीस प्रशासनाने तातडीने आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, Dhule.
मेरा नाम एजाज़ खान महबूब आलम है। चालीस गांव रोड पे मेरी dream phones and Bhatia mobile shop है। नियाज़ करके एक लड़का है जो कि हमेशा शॉप के बाहर आता है, गाली गलौज करता है, गुंडागर्दी करता है। अभी तक हमने उसे इग्नोर किया, आज उसने हद कर दिया। वो आया है चक्कू लेके, बोलता है मुझे पीने के लिए पैसे दो, जो कि उसका कुछ भी संबंध नहीं है। नशे में वो कुछ भी बोलता है। आज बोल रहा था कि भाई मेरे मोबाइल के पैसे दो, तूने आज तक मोबाइल लिया नहीं। और फिर चक्कू मारता है कस्टमर को। मेरे पास सी सी टी वी भी है, कस्टमर को डायरेक्ट चक्कू मार रहा है, मुझे भी मार रहा है, एकदम गुंडागर्दी कर रहा था। फिर हमने आज़ाद नगर पुलिस स्टेशन में फ़ोन लगाए, पुलिस आए, उसको लेके गए हैं। तो हमको बस इतना ही है प्रशासन से है कि इसे जो भी इसकी पनिशमेंट है उस, उसको दो और ये गुंडागर्दी ख़त्म करो। इतनी हमारी है, हम दुकानदार है, कस्टमर को किसी भी तरीके से कुछ भी प्रॉब्लम हो ये ये नहीं चाहते। Thank you.